रक्तातला एक घटक कमी झाला HB. आता बसलेले आहेत डॉक्टरांची आई पत्नी आपल्यासमोर की HB जर कमी झालेला असेल तर ते वाढवण्यासाठी आपण उपाय करतो की नाही? कारण त्याच्याने आपली तब्येत बिघडलेली असते. मग ते वाढवण्यासाठी राजगिऱ्याचे लाडू खा, शेंगादाणे गूळ खा, अजून काकवी रोज जेवणामध्ये घ्या, पुरणपोळी खा, ह्या पद्धतीचे सगळे उपाय आपण करतो. मग रक्तातला तो एक घटक वाढवण्यासाठी इतका प्रयत्न करतो, तर स्वभावामधला शुद्ध सत्वगुण वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असायला पाहिजे की नाही? पण स्थूल शरीर बिघडलेलं लवकर कळतं. सूक्ष्म शरीर म्हणजे अंतःकरण बिघडलेलं आमच्या लक्षातच येत नाही. आणि स्थूल शरीरापेक्षा बिघडलेलं अंतःकरण मला जास्ती दुःख देतं. बघा विचार करू ना, की मन बिघडलेलं असेल तर दुःखाचा अनुभव जास्ती आहे. जखम एवढीशीच झालेली असते, पण मनाने ठरवलं की ती खूप झालेली आहे तर ते खूप दुखतं. पण मनाने जर ते झटकून टाकलेलं असेल तर त्या ठिकाणी ते लवकरात लवकर बरं होऊन जातं. मग ह्या पद्धतीने आपण विचार करायचा आणि आपल्यातला सत्वगुण वाढीस लावायचा असेल तर काय करावं लागेल? मग सख्य भक्तीमध्ये आपण पाहिलं भक्ती, भाव, भजन, कथा, निरूपण, कीर्तन, संत संघ, एवढे सगळं जे सांगितलेलं आहे ते सत्वगुण वाढीसाठी सांगितलेलं आहे. आणि आपण काय करतो, इकडं भगवंताचे आहेत असं म्हणतो, आम्ही भक्त आहे असंही म्हणतो, पण सत्वगुण वाढवणाऱ्या कुठल्या गोष्टी न करता BC पार्टीला जाणं, मॉल, एखाद्या मॉलमध्ये जाऊन चक्कर मारून येणं, ह्या पद्धतीच्या ज्या गोष्टी आहेत त्या भरपूर करतो. पण आता ह्या गोष्टीमध्ये जर आम्ही रमून आणि रंगून राहिलो तर रजोगुण वाढेल का सत्वगुण वाढेल? टीव्हीच्या सिरियलमध्ये सारखं डोकं ठेवलं तर रजोगुण वाढेल का सत्वगुण वाढेल? मग सत्वगुण वाढीसाठी सुद्धा उपाय करावे लागतात आणि ते उपाय करण्याचं जोपर्यंत आम्ही मनावर घेत नाही तोपर्यंत सोहम साधना करूनही मी ब्रह्म आहे, मी आत्मा आहे असा निश्चय आपला होऊ शकत नाही. आता आत्मनिवेदन भक्ती म्हटल्यानंतर मी आत्मा आहे, अहम ब्रह्मास्मी असं त्या ठिकाणी स्वानुभव कथन जे आहे ते शिष्याने करायचं असतं, त्याला आत्मनिवेदन असं म्हटलेलं आहे. आता आत्मा आत्मा म्हणजे काय आहे हो? प्रश्न आहे ना आपल्यासमोर. आत्मा शब्द कानावर आलेला आहे, पण हा आत्मा म्हणजे नेमकं काय आहे, त्या आत्म्याचा आणि माझा संबंध काय आहे, हे तर आधी आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आता ब्रह्म नावाचं एक तत्व आहे, आपल्यासमोर ओवी आहे पहा. ऐका निवेदनाचे लक्षण, देवासी वहावे आपण, करावे तत्वविवरण म्हणजे कळे.
की तत्वाचं विवरण केल्याशिवाय आपल्याला जग कशापासून बनलेलं आहे, माझा देह कशापासून बनलेला आहे, माझ्या देहाला चालवणारं तत्व कुठलं आहे, कशाच्या सत्तेवर माझं जीवन चाललेलं आहे, या गोष्टीची विचारणा संतांच्या संगतीत बसून तुम्ही आम्ही केली पाहिजे. आणि त्यावेळेला खरं काय आहे ते तुम्हाला आम्हाला कळेल. आणि जोपर्यंत संत संघात आम्ही जात नाही तोपर्यंत माझं काही खरं नाही, एवढं लक्षात आपण या ठिकाणी घ्यायचं आहे की जोपर्यंत संत संघ नाही तोपर्यंत कितीही साधना केल्या तरी माझं काही खरं नाही. मग आता हे तत्वविवरण म्हणजे काय, तर ब्रह्म नावाचं एक तत्व आहे. आता बृहधातूपासून ब्रह्मशब्द तयार झाला आणि ब्रह्म म्हणजे काय, तर संपूर्ण ब्रह्मांडामध्ये व्यापून परत दशांगुळे उरलेलं असं जे तत्व आहे त्याला ब्रह्म असं म्हणतात. जे सद्घन आहे, चिद्घन आहे, आनंदघन आहे. सगळ्या महाराजांच्या मागे आपण काय म्हणतो, सच्चिदानंद लावतो की नाही सगळ्यांच्या मागे, म्हणजे सत्रूप, चित्रूप, आनंदरूप असे ते सगळे संत झालेले आहेत. कशामुळे झालेले आहेत, तर त्या ब्रह्मतत्वाशी ते एकरूप झालेले आहेत. मग ते ब्रह्म कसं आहे, तर सच्चित आनंद घन असं ते ब्रह्म आहे. सत म्हणजे पदार्थ निरपेक्ष अस्तित्व. आता तुम्ही आम्ही ज्या वेळेला या दृश्य जगतामध्ये वावरतो त्यावेळेला कुठलीही गोष्ट जर तुम्हाला आम्हाला दिसली तर त्याच्या अस्तित्वासाठी काहीतरी तिथं पदार्थ रूपाने आहे. फूल आम्हाला दिसतं त्यावेळेला पाकळ्या रूपाने तिथं त्याचं अस्तित्व आहे. पुस्तक आम्हाला दिसतं त्यावेळेला पानांच्या रूपाने त्याचं त्या ठिकाणी अस्तित्व तुम्हाला आम्हाला दिसतं. पण असं कुठलंही पदार्थ रूपाने काही नाही, पण तरीसुद्धा जे आहे. आता साडी आपण नेसतो, साडीचं अस्तित्व कशावर आहे, धाग्यांवर अवलंबून आहे. आडवे उभे धागे जे काही आहेत त्याच्यावर साडीचं अस्तित्व अवलंबून आहे. कुठल्याही गोष्टीचं अस्तित्व हे कशावर तरी आणि कोणावर तरी दृश्य जगतामध्ये अवलंबून आहे. पण ब्रह्म नावाचं तत्व जे आहे ते कशावर आणि कोणावर अवलंबून नाही, पण जे जे नामरूपाने तुम्हाला आम्हाला दिसत चाललेलं आहे त्याचं अधिष्ठान मात्र तेच आहे. आणि असं ब्रह्म नावाचं ते एक तत्व आहे. ते कसं आहे, तर एकमेव अद्वितीय, त्याच्यासारखं दुसरं काहीच नाही, असं एक ते तत्व आहे. आणि ह्यालाच खरा देव असं म्हणतात. देव शोधायला निघालेले आपण आहोत सगळे. मग खरा देव कुठला, तर खरा देव म्हणजे ब्रह्म नावाचं तत्व. आणि त्यालाच दुसरं एक नाव दिलेलं आहे विष्णू. विष्णू शब्द सहस्त्र नाम आम्ही रोज पाठ करतो, त्याचे पाठ करतो, त्याचे फळं आम्हाला माहिती आहे, पण म्हणजे काय माहिती नाही.
गंमत आमची अशी आहे की हे नामं जे आहेत ते खरोखरीच हजार रूपाने तो आहे का? तो एकच आहे, पण एकच असलेला तो भगवंत समजून घेण्यासाठी इतक्या प्रकाराने त्याला आपल्याला काय करावं लागतं, तर समजून घ्यावं लागतं. क्रिकेटची मॅच आपण पाहतो, ती क्रिकेटची मॅच पाहत असताना एखाद्या विशिष्ट बॉलवर एक तर सिक्स तरी मारली जाते किंवा दांडी तरी गुल होती, हे दोन्हीपैकी एक काहीतरी असं खेळता खेळता होऊन जातं. मग आता ते कसं झालं हे दाखवण्यासाठी किती प्रकाराने, किती कोणातून ते कॅमेरे त्याच्याकडे हे केले जातात आणि ते दाखवलं जातं. खरं तर एकच बॉलचा टप्पा तिथं पडलेला आहे, एकच फटका त्यांनी तिकडं मारलेला आहे, पण तो कसा आऊट झाला किंवा सिक्स कसा मारला गेला हे दाखवण्यासाठी अनेक अँगलनी त्या बॉलवर प्रकाश टाकला जातो आणि श्रोत्यांना पर्यंत ते पोचवलं जातं. तसं अनेक नामाच्या साह्याने तो भगवंत एकच पण किती व्यापक आहे, किती शक्तिसंपन्न आहे हे आम्हाला दाखवण्यासाठी भगवंताचे एवढे नामं त्या विष्णू सहस्त्रनामामध्ये तुमच्या आमच्यासमोर ठेवलेले आहे. हार एकच आहे पण फुलं अनेक आहेत, पण हार म्हणून एकच आहे. तसं नामं अनेक आहेत पण देव एकच आहे आणि त्या एका देवाला ब्रह्म असं म्हणतात. ते अत्यंत व्यापक असणारं, संपूर्ण जगतामध्ये जेवढे आपण ब्रह्मांड समजतो त्या ब्रह्मांडामध्ये, त्रैलोक्यामध्ये सर्व ठिकाणी व्यापून असणारं आणि तरीही उरलेलं असं ते तत्व आहे. आता हे जे व्यापक तत्व आहे ते जे सद्घन आहे, आत्ता आपण पाहिलं की पदार्थ निरपेक्ष अस्तित्व, आणि पदार्थ निरपेक्ष अस्तित्व ज्याचं असतं त्याला ते सत्ता असं म्हणतात. पदार्थ रूपाने ज्या वेळेला अस्तित्व असतं ते दृश्य जगतामध्ये असतं. आता कुठल्याही गोष्टीचं अस्तित्व जेव्हा त्या पदार्थांवर अवलंबून असतं तेव्हा त्या पदार्थांचं बीज ईश्वरी सत्तेतल्या अस्थिमध्ये असतं आणि ह्या अस्तित्व त्याच्यामागे अस्थि आणि अस्थिच्या मागे त्याची सत्ता, ह्या पद्धतीने ते सद्घन जे तत्व आहे ते आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि म्हणून आपल्यासमोर श्लोक काय ठेवलेला आहे, ज्या ज्या स्थळी हे मनजाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. जेव्हा जेव्हा तुम्हाला आम्हाला काही दिसतं तेव्हा तेव्हा त्याच्या मागे काहीतरी असतं. असा एक नियम आहे की जेव्हा जेव्हा आम्हाला काही दिसतं तेव्हा तेव्हा त्याच्या मागे काहीतरी असतं. आणि जोपर्यंत ते डोळ्याला गोचर होतं तोपर्यंत ते अस्तित्व रूपाने आहे. पण नंतर आता झाडाच्या बीमध्ये वृक्ष आधीपासून दिसतो का? पण आहे की नाही?
मग तसं परमेश्वराचं आहे. आधीच तो जगतामध्ये आम्हाला दिसत नाही, पण बीवर जसे संस्कार केल्यानंतर ते पेरल्यावर, खत पाणी घातल्यावर रुजतं, मूळ धरतं, मग त्याचं रूपांतर रोपामध्ये, वृक्षामध्ये होत जातं. तसं भक्तीचं बीज आतमध्ये पेरल्यानंतर, त्याला सत्संगात जाऊन खत पाणी घातल्यानंतर परमेश्वर नावाचं फळ जे आहे ते तुमच्या आमच्या हाताला लागतं. की त्याच्या भेटीचं फळ म्हणा किंवा त्याच्या ऐक्याचं फळ म्हणा, ते तुमच्या आमच्यासमोर त्या ठिकाणी येऊन जातं. दुसरं त्याच्यासाठी ब्रह्माचं लक्षण आपल्यासमोर ठेवण्यासाठी वापरलेलं आहे ते चिदघन आहे. चिदघन म्हणजे ज्ञानघन. आणि हे ज्ञान कसं आहे तर ज्ञानेश्वर माऊलींची त्याच्यासाठी ओवी आहे, ज्ञातृ ज्ञेया विहीन नुसदेची जे ज्ञान. अहो म्हणजे काय, परत प्रश्न येतात आपल्यासमोर, म्हणजे काय की ज्ञातृ ज्ञेया विहीन नुसतेची जे ज्ञान. आता व्यवहारामध्ये ज्या वेळेला तुम्हाला आम्हाला कुठल्याही गोष्टीचं ज्ञान होतं त्यावेळेला रूपाचं ज्ञान आपल्याला डोळ्यांनी पाहून होतं, बरोबर. डोळ्या हा इंद्रिय, त्याला प्रमाण असं म्हणतात. आणि रूपाचं ज्ञान होण्यासाठी डोळा हे प्रमाण आहे. आता व्यवहारातलं हे आहे. मग आता डोळ्याच्या साह्याने आतला जीवात्मा बाहेर असणाऱ्या पदार्थांचं जेव्हा ज्ञान करून घेतो तेव्हा त्याला होणारं ज्ञान असं म्हणतात. आणि ब्रह्माचं ज्ञान हे होणारं नाही तर असणारं ज्ञान आहे.